शेगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक गावात पांडुरंग श्रीधर कोरडे यांनी वारंवार सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांमध्ये हस्तक्षेप करून ग्रामस्थांना त्रास दिल्याचा आरोप आहे. तसेच वयोवृद्ध भाऊसाहेब महाराज गरड यांच्याशी गैरवर्तन करून त्यांच्या कुटुंबावर खोटे गुन्हे दाखल केल्याच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने आणि दिलेल्या आश्वासनामुळे हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. यावेळी पीएसआय प्रवीण महाले यांनी धार्मिक कार्यात विघ्न आणणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाईचा इशारा दिला आहे. या आंदोलनात प्रहार दिव्यांग संघटनेच्या जिल्हाध्यक्ष लक्ष्मी देशमुख, उपसरपंच हरी फाटे तसेच अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज शेकटे बुद्रुक गावामध्ये जे अ, रास्ता रोको आंदोलन होणार होतं, त्या दृष्टीने आम्ही इथं हजर होतो आणि अ, ग्राम ग्रामस्थांनी आपसात सामंजस्याने सदरचं आंदोलन मागे घेतलेलं आहे. आम्ही पोलीस प्रशासनातर्फे त्यांना आश्वासन दिलेलं आहे. यापुढे अ, म्हणजे याआधी आम्ही त्यासाठी कटिबद्ध होतो का गावामध्ये काही विघ्न येणार नाही धार्मिक कार्यामध्ये वगैरे, आणि इथून पुढेही काही विघ्न जर आलं तर त्या विघ्न संतोषी लोकांविरुद्ध योग्य ते कायदेशीर कारवाई करण्यासाठी अ, शेवगाव पोलीस स्टेशन, पोलीस प्रशासन आणि मान्य पी I Nagare साहेब अ, त्यासाठी स- सज्ज आहेत.
आज सुकळी फाटा येथे जे ग्रामस्थांचे खोटे गुन्हे दाखल झाले होते ते अ, त्यासाठी आम्ही सुकळी फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करणार होतो, परंतु प्रशासनाने आम्हाला गावात येऊन योग्य ती समज दिली आणि ग- ग्रामस्थांनी कोणतेही आंदोलन करू नये, खोटे गुन्हे आम्ही कोणतेही दाखल करणार नाहीत असे आश्वासन दिले. त्यामुळे आजचे आंदोलन, अ, सुकळी फाटा येथील आंदोलन आज आम्ही प्रशासनाच्या अ, म्हणण्यानुसार तात्पुरते स्थगित केले आहे.
maharashtra tv twenty four करिता जयप्रकाश बागळे, अहिल्यानगर, शेवगाव.